हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड आफ्टरनून सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? सो माझं जेवण झालेलं आहे, सगळ्यांचं जेवण झालं आहे आणि आता आई आणि मी आम्ही दोघी जण निघतोय मार्केटला जायला. सो काय काय शॉपिंग करायची आहे तुम्हाला व्हिडिओत पुढे दिसणारच आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. मी आता आलेली आहे फुले मार्केटला. काय खरेदी करणार आहे सांगेल. आणि आज आली आहे माझ्यासोबत माझी आई. हे बा, हा ड्रेस लांबूनच आवडला. ये दिखा लालवाला. आणि एक हाय मरून कलर आणि आकाशी कलर आहे. आता या दोघांमध्ये कन्फ्युजन आहे, पण थोडेसे आता अजून बघूयात. फुले मार्केटमध्ये केव्हाही या तुम्ही, गर्दीच असते. आणि आज आम्ही मात्र आई ग- गणपती गौरीची शॉपिंग करायला आलोय आई आणि मी. सो आता एक ड्रेस शंभूला आणि एक ड्रेस विहाला घ्यायचा आहे आम्हाला, म्हणजे महालक्ष्मीच्या बाळांना, पण आम्ही आमच्या बाळांच्या हिशोबाने घेत असतो. ये देख, कलर अच्छा लग रहा ना?
ये हम्म अच्छा.
हाँ, सफेद सफेद है मगर डिजाइन है अच्छी.
हम्म हम्म कलर में
कलरफुल दाखव ना दादा. हा चालेल, निळा रंग चालेल चालेल. कन्फ्युजन आहे. नवीन पॅटर्न पाहिला होता हा एक बलून पॅटर्न, हा तर काही पटला नाही मला अंकुरला. आणि सगळ्यात जास्त आवडलाय हा, याच्या खाली हे वर्क वगैरे आहे ना, त्यामुळे मस्त दिसतंय. सो ब्ल्यू आणि यामध्ये आई असा पकड बरं.
ये अच्छा है, ब्लू मत ले, ये लो, ये लो.
आहे का? हा अच्छा आहे? आईलाही आवडलाय. मुलींना ना खूप व्हरायटी असतात बघा, छान छान.
नहीं, कलर में दिखा, व्हाइट में मत दिखा.
पांढरा रंग नको दे रे भाऊ, चांगला कलरफुल कलर दे.
मागले तुम्ही तुम्ही विचार करता.
आणि आम्ही आता विहाला घेतोय, म्हणजे आमच्या रोहनच्या मुलीला घेतोय.
ऐसे नहीं है. नहीं, और दूसरा दिखा.
मुलींना मस्त ऑप्शन्स असतात यार. हे बघ किती सुंदर आहे हा. आणि आईने येल्लो हे आम्ही मोठे मोठे बघितले, पण ते काही खास वाटत नाही, पण हा पण आवडलाय मला. कलर मस्त दिसतोय. येल्लो तो आई येल्लो भी अच्छा लग रहा मेरे को. तो चला पटकन शंभूचे पण घेतले गेले आणि विहासाठीचा पण आमचा ड्रेस घेतला गेला आहे. दोघांचे आता बांगड्या वगैरे काय काय घ्यायचे आईला ते घेऊयात. आई आली आता बांगड्या घेण्यासाठी.
नहीं, पहनना नहीं है.
देवीसाठीच आम्हाला बांगड्या पण घ्यायच्या आहेत.
इसमें पतली चूड़ी नहीं है क्या? मेरे को मोटी पसंद है.
पतली नहीं है क्या, मोटी नहीं है क्या, क्या करते का तू भी?
सही, मोटी चूड़ी पसंद नहीं आती बेटा, मैं पतली पतली चूड़ी पहनती हूँ.
<laughs>
हाँ,
ले कौन सी लेना है देखो तो.
मैं साड़ी ऐसे कलर में देख रही थी तो मिली नहीं, इसको लगा लेना.
जाने दे, चूड़ी ले ले वैसे कलर में.
नहीं, मोटी है ये डिजाइन इसका. पतली चूड़ी पसंद आती है ऐसी मेरे. हाँ, अच्छी दिख रही है ये.
हाँ अच्छी लगती है, को पसंद है क्या?
ये अच्छी लग रही. हम्म,
ले ले फिर.
किती रुपये सौ तो मैंने ली नहीं ऐसे कर करके.
हा सौ रुपये. हाँ.
अभी दो ब्लाउज पीस लिए मैंने साठ रुपए के.
हाँ.
तेरे को लेना है कि ब्लाउज पीस?
मेरे को नहीं, मेरे को क्या काम है ब्लाउज पीस का?
तो बोले ओटी को दूंगी.
हा, सो चला, अं, महालक्ष्मीच्या बाळासाठी खरेदी करायला आलो होतो मी आणि आई. सो खरेदी करून झाली आहे आणि आता जाऊयात घरी. आम्ही दाबेली घ्यायला आलोय. आता तो दुकान लावतोय, अजून सगळं चालू करतोय. तो इतक्या लवकर आम्ही बाजारात आलेलो आहोत, साडेतीनच होता ते. तो दाबेलीवाला बिचारा अजून त्याचं दुकानच बांधतोय, पण अंकुरचा फोन होता दाबेली आण दाबेली. अं, मग शेवटी आईला म्हटलं तू त्याच्या दुकानातच उभी राहा, म्हणजे तिथेच त्याच्या गाडीजवळ, मी तोपर्यंत गाडी आणते, तोपर्यंत तो त्याची तयारी करेल आणि मग आपण पार्सल घेऊन जाऊयात घरी. तो शॉपिंग झाली आहे मस्त मस्त. तुम्हाला घरी जाऊन मी सगळं व्यवस्थित दाखवेलच. तर आपले पार्सल तयार होत आहे, तोपर्यंत मी म्हटलं गाडी आणून घेऊया, तर गाडी आणून घेतली आहे. बाई आपली पार्सल झालंय. चला बाई, पार्सल लेली आहे. सो आम्ही आता फायनली घरी आलेलो आहोत. आज पाऊस नव्हता त्यामुळे मस्त वातावरण होतं आणि मस्त आम्ही गर्दी गर्दीत जाऊन आलो, छान वाटलं. सो दाबेली
नाही ते
व्हेरी गुड.
तुम्हाला फरमाईश. अरे बाबा आम्ही गेलो तेव्हा तो अगदी
याने त्याच्या पावची साईज वाढवली हा, मोठा केला जरा.
वाढवली. अगं बाई बाळा तू का करतोय? बाळाला दार लावायचंय. हा
उठत
काय हे आपल्या महालक्ष्मींच्या बाळाला म्हणजे शंभूला हा ड्रेस घेतलाय आम्ही आणि याची ही पॅन्ट आहे, अशी नॉर्मल पॅन्ट आहे आणि ऑफ व्हाईट कलरचा हा कुर्ता आहे जो मला प्रचंड आवडला आहे.
इथे झोपू सांगतो फोटो काढायला.
आणि टाटाळाण मस्त आहे ना.
का बोललो ब्रो?
मुलींना ना खूप चॉईस असतात, त्यामुळे त्यांना मस्त मस्त घेता येतात. त्यातल्या त्यात आम्ही हा घेतला मी यासाठी. आणि नवरात्रात मुलींना असे रंगीत प्रत्येका दिवशी जशी आई साडी नेसते तशी तिला पण घालता येईल येल्लो कलर. मस्त वाटला मला हा फ्रॉक तिचा. दाबेली लाई मेरे, उसके बारे में आपका क्या कहना है? खाऊन घेतली आणि सगळी मिशीला लागली आहे.
काय काय नाही,
सो आपा ऐक माझ्या आईला डबल सीट गाडीवर घेऊन गेला तू.
आई आली ना सुरक्षित घरी, माझी गाडी येते तुला चालू. चुबास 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 चुबास. किती बोलते, किती बोलते तू, किती बोलते?
तू कुठे चालला?
मग कोण जातं? नानी नाही जात, नाना नाही जात, मग कोण जातं?
सो चला आता मी खातीये दाबेली.
आजी जाते का?
येता येता दाबेली आणली होती, ती आता जरा गार होऊन गेली आहे, पण आता ती मला खायची आहे. आपाची खाऊन झाली आहे आणि मी आता खाणार.
नाही खाली.
हाँ, मैं कांदा कचौरी के बारे में बोलने वाला था, फिर मैं बोला रहने दो अभी.
कांदा कचोरी आता नसते बाप्पा दुपारच्या वेळेला,
नहीं का?
संध्याकाळ नंतर.
सकाळी असते.
एक तर सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी असते.
मैं ये शंभू का ड्रेस देने आऊंगी ना महालक्ष्मी का, जब फोन कर देना उनको, शाम के वक्त आना तुमने, जब कांदा कचौरी.
हम्म.
कांदा कचोरी खायला
एक तर सकाळी, एक तर संध्याकाळी.
हम्म.
सकाळी दहा पर्यंत,
शंभू का ड्रेस.
ये जो हाँ
नाही तो मी येतो साडेचार ते साडेपाच,
साडेसहा पर्यंत.
हाँ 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 सात वाजेपर्यंत.
हो ते तर लगेच तयार आहे.
नहीं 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 नहीं, वो क्या बोलेगी, मैंने दोपहर में बोला अच्छा नहीं लगता.
नाही नाही पुढे जायला उशीर होईल पप्पा.
साडेसहा पर्यंत मी येतोच, मग तुम्हाला मी सोडून
होत ना बुवा, ते कॉलेजमध्ये
हा, बस
हा
एकदम धासून धासून धासून
हा हा
काय
बसतात, ते दमत नाही.
नाही, बस बस
आजीची आहे काही की शंभूची आहे?
मग मला पाटण टाकीपासून तिथे जायला चाळीस रुपये फुट लागते.
कोणत्या आजीची?
हा, बस.
कोणती आजी पण आजीची आहे? बर हो हो
जर तू मला आता लाव तर तो आता येईल,
हो, पप्पा लावता.
लगा काजल.
नाही तर येणार.
लावताय पप्पा, लावताय माझ्याकडे.
फोन केला होता ना याला, नीलागडला त्या माणसाने पण सांगितलं ना क्या?
एक तो ये सुबह तो खाने पीने में फिर और उधर गए थे.
हा, लावतात. मोबाईल कुठे ठेवलाय?
इथे इथे.
मा अरे मा पप्पू आता एकदम छान हा. हो.
शंभूचा सुंदर ड्रेस आणलाय.
असं आहे का?
तुम्ही आता तो व्हिडिओत बघा, प्रत्यक्ष बघाल तेव्हा बघा, आता व्हिडिओ येईल तेव्हा बघा.
हो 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 हो.
हे ना शंभू?
ही कोणाची आहे? अरे माझी आहे बाप्पा. अरे माझी आहे ती.
कोणत्या आजीची?
कोणत्या आजीची? नाही रे बेटू, आपल्याला नाही जायचं.
या आजीची नाही ना- ही ही नानाची बॅग आहे ही आणि ना- नानीची ती आहे.
नानी चालली गावाला, नानी चालली गावाला, आपण नाही जा. हा, नानांची आहे. बरं, नको नको, जाऊ दे. हे दे. हो हो.
सो चला आता आई पप्पा येतात ते. रिक्षा आली आहे. नाही नानी बाय करते.
नाही बेटा, बॅग नाही आहे.
काय झालं?
हे ना फक्त रिक्षात फिरवून आणताय.
अरे रिक्षात नाही नेते, आपली बॅग नाही नेते, बॅग नका नेऊ आमची.
फक्त रिक्षामध्ये फिरवून आणताय.
चला
अरे रडायचं काय त्याच्यामध्ये?
बाय बाय.
रडू नका.
का बरं चालते तू? अरे वा, ओहो छोटासा बाप्पा. बरोबर मी फुले मार्केटला जाऊन आली, शॉपिंग करून आणली आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.